ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उद्धव ठाकरेंना लोकांनी नाकारलं आहे - निलेश राणे. उद्धव ठाकरे म्हणजे कोकण नाही, सिंधुदुर्ग नाही, लोकांनी तुम्हाला नाकारलं आहे. तुम्हाला जर वैभव नाईक लोक विसरायला हवे असेल तर तुम्ही जे करताय ते बरोबर आहे, असं आमदार निलेश राणे यांनी म्हणाले. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
ते राणेंना शिव्या का घालायची? कारण का उद्धव ठाकरे खुश झाले पाहिजे. तर उद्धव ठाकरे म्हणजे कोकण नाही आणि कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये लोकांनी तुम्हाला नकारलेलं आहे. आता तुम्ही दोन पराभव तुम्ही बघितले, 2009ला हरले, मग आता 2024ला हरले. आता काहीतरी चांगलं करा, काहीतरी त्याच्यामध्ये जिल्ह्याला मिळेल असं काहीतरी करा, जिल्हा लक्षात ठेवेल. आणि काहीतरी जर सकारात्मक केलं तर आयुष्यामध्ये सकारात्मकता येईल, नाहीतर मग आहेच परशुराम उपरकर सारखी मंडळी आहेच जे आयुष्यभर निगेटिव्ह राहिले, नकारात्मक राहिले आणि आयुष्य त्यांचं नकारात्मक राहिले, ते पुढे काहीच करू शकले नाही, स्वतःलाही डेव्हलप करू शकले नाही, लोकही त्यांना विसरली. आणि जर तुम्हाला वाटत असेल वैभव नाईक तुम्हालाही लोक विसरावे, तर तुम्ही जे आता करताय ते बरोबर करताय, एवढंच माझं म्हणणं होतं.